वेगवेगळी साईज आहे, वेगवेगळे पॅटर्न्स त्याला दिलेत. सो वुडनचे हे आरसे आहेत, साईड टेबलचे ऑप्शन्स आहेत जे युनिक आहेत. साईड ड्रॉवर्स आहेत बेडरूम मध्ये वगैरे कोणाला ठेवायला आणि हे बाहेर येणार असणार. सो हे कपाटचे ऑप्शन्स आहेत. ऍक्च्युली हे लाकूड आहे पण ते वेगळ्या मटेरियलचं आहे आणि हे पूर्ण बांबूचं वर्क वालं जाळी त्यांनी त्यांना दिली आहे. खूप सुंदर खुर्च्यांचे ऑप्शन्स त्यांनी इथे ठेवलेत. एक वेगळाच लुक आलाय, काच सुद्धा आहे त्यात. सो हे ड्रॉवर टाईप त्यांनी एक बनवलंय, खूप सुंदर आहे. हे पर्याय आहेत वॉर्डरोब मध्ये, म्हणजे छोटा वॉर्डरोब, छोटं कपाट, बुक शेल्फ तुम्हाला लहान मोठं जसं हवं असेल तशा टाईप मध्ये इथे बनवून दिलं जाईल. टीव्ही ठेवण्यासाठी जो हा आहे त्याला रॅक सुद्धा आहे. हा ड्रॉवर आहे, अगेन इथे दोन रॅक आहेत आतून. हॅलो, मी स्नेहा गावकर, Majja Pink मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी आले आहे फर्निचर मार्केट एक्सप्लोअर करायला आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे furniture, antique furniture, old furniture, new फर्निचरचे बरेच व्हरायटी ऑफ फर्निचर्स या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. तर इथे नेमकं कोणतं कलेक्शन आहे, या मार्केटमध्ये काय काय वेगळं आहे, होम डेकॉरसाठी तुम्हाला काय काय ऑप्शन्स आहेत, हे सगळं मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर मी आज आले ओशिवरा फर्निचर मार्केटला, जे आहे जोगेश्वरी रेल्वे स्टेशन पासून काही मिनिटांच्याच अंतरावर आणि ओशिवरा मेट्रो स्टेशन सुद्धा इथून फार नजीक आहे. सो ही पूर्ण लाईनच आहे जिथे पूर्ण फर्निचरची जी लाईन आहे. कोणत्याही शॉपमध्ये गेला तर तुम्हाला व्हरायटी ऑफ फर्निचर पाहायला मिळतील. तर इथे नेमकं काय काय कलेक्शन असणार आहे हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर मग, हा आरसा तुम्ही पाहताय जो अँटिक वुडनचा आरसा आहे आणि एक वेगळं टेक्स्चर त्याला दिलंय. सो हा आरसा, असे वेगवेगळे आरसे इथे अवेलेबल आहेत. स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता. वेगवेगळी साईज आहे, वेगवेगळे पॅटर्न्स त्याला दिलेत. सो वुडनचे हे आरसे आहेत जे घरात लावल्याने एक वेगळा रिच लुक त्याला येईल. याशिवाय तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता इथे खूप सारे साईड टेबलचे ऑप्शन्स आहेत जे युनिक आहेत, जे नेहमी नसतात पाहायला मिळत. असे युनिक टेबल्स फार आपल्या हॉटेल्सला वगैरे आपण कधी फिरायला गेलो तर तिथे बरेचदा असे पाहायला मिळतात. सो हे जे साईड टेबल आहे किंवा डायनिंग टेबल, छोटं डायनिंग टेबल, टिपॉय म्हणतो आपण त्याला. सो हे टिपॉयचे बरेच सारे ऑप्शन्स इथे अवेलेबल आहेत आणि ते सुद्धा वेगवेगळ्या साईज मध्ये. किती उंच आहे बघा, पूर्ण हे जॉईंट आहे.
सो फ्लॉवर पॉट वगैरे ठेवण्यासाठी जर असं काही डेकॉर करायचं असेल घरात तर हे ऑप्शन्स पर्याय आहेत. लहान मध्ये काही हवं असेल, लहान टेबल सुद्धा इथे आहे ज्याच्यावर तुम्ही आपल्याला पाणी वगैरे काही ग्लास वगैरे ठेवायचं असेल, पाण्याचे ग्लास किंवा काही, तर ते ऑप्शन्स आहेत. शिवाय पुढे आलो तर वुडन मध्ये सुद्धा वेगवेगळी क्वालिटी त्यांनी मेंटेन केली आहे. जर रफ रॉ वुडन हवं असेल तर असे काही ऑप्शन्स आहेत ज्यातही बरेचसे डिझाईन्स आहेत आणि खूप हेवी, ऍक्च्युली तर हलता हलत नाहीये, इतकं हेवी आहे हे फर्निचर. मला हे खूप आवडलंय. मी आल्या आल्याच त्यांना विचारलं की हे काय आहे, तर हे साईड ड्रॉवर्स आहेत. हा, साईड ड्रॉवर्स आहेत बेडरूम मध्ये वगैरे कोणाला ठेवायला आणि हे बाहेर येणार असणार. सो हे ऑप्शन्स आहेत साईड ड्रॉवर मध्ये. साईड ड्रॉवर मध्ये अजून तुम्ही पाहू शकता, जर म्हणजे असं ड्रॉवर हवे असेल दोन कप्पे ते आहे, जर सिंगल कप्पा हवा असेल तर असा सुद्धा एखादा ऑप्शन इथे अवेलेबल आहे. सो असे बरेच ऑप्शन्स आहेत. नेक्स्ट आपण बघतोय की एक टेबल आहे हे. ओ असं हे प्रॉपर टेबल आहे ज्यात काही टीव्ही ठेवायचं असेल आणि त्याच्या खाली आपलं सामान सुद्धा यात राहील. सो असे टेबलचे सुद्धा खूप सारे ऑप्शन्स आहेत. तुम्ही इथे बघू शकता एक वेगळं डिझाईन. हे आपलं पहिलं जुन्या काळी आपल्या घरी आपल्याकडे असं सायडर वालं टेबल असायचं, पण हे थोडं चांगल्या क्वालिटीचं आहे आणि मेंटेन केले त्यांनी. ओपन करून बघायला हवं असेल तर ओपन वालं सुद्धा इथे आहे. टिपॉयमुळे ते उघडत नाहीये, पण ओपन क्लोज साठी सुद्धा ऑप्शन आहे. ह्याच्यावर टीव्ही, मोठा टीव्ही असेल तरी तो आरामात राहील आणि हा लुक तुमच्या हॉलला सुद्धा चांगला वाटेल. साईड टेबल, साईड ड्रॉवर खूप सारे ऑप्शन्स आहेत. त्याचप्रमाणे इथे मोठे डायनिंग टेबलचे सुद्धा ऑप्शन्स आहेत. घरासाठी डायनिंग टेबल हवा असेल तर तिथे तुम्हाला प्रॉपर बनवून मिळेल. त्याच्या खुर्च्या आणि टेबल व्यवस्थित ते सेट करून देतात. शोपीसचे सुद्धा खूप सारे पर्याय त्यांनी इथे ठेवले आहेत, तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर. सो हे बरेचसे इथे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. ऍक्च्युली सांगता येत नाहीये इतक्या प्रकारचे ते. ही खुर्ची किती सुंदर आहे, लाकडाची खुर्ची आता पाहायला मिळत नाही, फार कमी पाहायला मिळतात. पण एक लाकडाची खुर्ची जर पुन्हा कोणाला घरी लाकडाचं होम डेकॉर करायचं असेल तर एक चांगला पर्याय इथे आहे. इथे तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता आणि व्हरायटी ऑफ गोष्टी पाहू शकताय. पुढे पुढे मी जसजसं येते तसतसं इथे मला एक छान कबर्ड सुद्धा पाहायला मिळतात. वाव. सो हे कपाटचे ऑप्शन्स आहेत. ऍक्च्युली हे लाकूड आहे पण ते वेगळ्या मटेरियलचं आहे आणि हे पूर्ण बांबूचं वर्क वालं जाळी त्यांनी त्यांना दिली आहे, ज्याने एक त्याला लुक सुद्धा आलाय.
नेक्स्ट आपण पाहतोय पुढे आल्यानंतर एक छो-, छान असं टेबल आहे ऍक्च्युली हे बसायचं आणि याला जूटने कव्हर केलंय लाकडाला. सो त्याला एक वेगळा लुक आलाय. खुर्चीचे तुम्ही ऑप्शन्स बघत असाल तर लाकडी खुर्ची इथे खूप बेस्ट आहेत. ही सुद्धा एक खुर्ची आहे जी तुम्ही पाहू शकताय, रिच खुर्ची आहे. आपण जेव्हा बाहेर रिसॉर्टला जातो, फिरायला जातो तेव्हा आपण अशा खुर्च्या पाहतो किंवा मोठ्या मोठ्या रेस्टॉरंटला, हॉटेल्सला, फाईव्ह स्टार हॉटेल्सला असे बरेच पर्याय असतात. पण एक आता सध्या आपल्याला तो फील जर घरी घ्यायचा असेल, दोनच खुर्च्या हव्या असतील तर चांगला पर्याय आहे हा. खूप सुंदर खुर्च्यांचे ऑप्शन्स त्यांनी, अ, इथे ठेवलेत. एक वेगळ्या प्रकारचं याला स्ट्रक्चर आहे, चार पाय आहेत पण ते खाली मधोभा मध्यभागी आहेत आणि ती फिरती खुर्ची ऍक्च्युली. हा, ही फिरती खुर्ची आहे. हा, असं आहे. अच्छा, ओके, नाईस. फिरती खुर्ची आहे. सो बरेच पर्याय त्यांनी ठेवलेत, ऑप्शन्स खूप दिलेत. वाव, रंगीत टेबल आहे. मला फार आवडतात अशा रंगीत गोष्टी. वुडन मध्ये एक वेगळाच लुक आलाय. काच सुद्धा आहे त्यात. सो हे ड्रॉवर टाईप त्यांनी एक बनवलंय, खूप सुंदर आहे. तुम्हाला कलर्स ऑप्शन सुद्धा इथे देतील ते. सीटला जर तुम्हाला सीटला वेगवेगळ्या प्रकारचं पॅटर्नचं तुम्हाला डिझाईन हवं असेल कव्हरचं, तर ते सुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल आहे. ते ऑप्शन्स तुम्हाला, अ, उपलब्ध करून देतील. पण मला इथे खरंच आल्यावर जुन्या गोष्टींची आठवण आली आहे किंवा राजेशाही थाट असेल असं घर हे इथे सजवू शकता तुम्ही. हे तुम्ही अगेन तुम्ही बघू शकता कलर ऑप्शन्स मध्ये हे सारे पर्याय आहेत जे, अ, एक वेगळाच लुक देतील. ऍक्च्युली ते ओपन नाही होतंय पण मी असंच रॅन्डम दाखवते की, अ, हे पर्याय आहेत वॉर्डरोब मध्ये, म्हणजे छोटा वॉर्डरोब, छोटं कपाट काही ठेवण्यासाठी वगैरे हवं असेल, टीव्ही ठेवण्यासाठी किंवा शोकेश, शोपीसच्या वस्तू, अ, हव्या असतील तर हा एक पर्याय आहे. तुम्ही इथे बघू शकता हे कपाट जे आहे ज्याचं काम आता सध्या इथे चालू आहे. इथे, अ, गोष्टी बनवल्या जातात आणि मग त्या सेल होतात. सो ह्याचं काम चालू आहे, ते अजून प्रॉपर बनलं नाहीये. सो हे वर्क इन प्रोग्रेस मध्ये येत आहे. हॉलच्या भिंतींवर मोठमोठे आरसे लावायला ज्यांना आवडतात त्यांच्यासाठी हे अँटिक आरशांचे ऑप्शन्स आहेत. स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता खूप वेगवेगळे प्रकार आहेत, वेगवेगळा पॅटर्न आहे आणि मोठे मोठे आरसे आहेत जे हॉलमध्ये खूप एक वेगळाच लुक देतील, डिसेंट लुक देतील. नेक्स्ट मी तुम्हाला एक दाखवते बुक शेल्फ. इथे खूप सुंदर बुक शेल्फ आहे, पण हे असं उंच बुक शेल्फ आहे. बुक शेल्फ तुम्हाला लहान मोठं जसं हवं असेल तशा टाईपमध्ये इथे बनवून दिलं जाईल. इथे जुनं फर्निचरही घेतात ते आणि त्यात तुम्हाला मॉडीफाय करून दिलं जातं. सो खूप सारे पर्याय आहेत जे, अ, तुम्ही इथे पाहू शकताय. मला हे सुंदर असं एक छान असं हे आहे इथे घर टाईप बनवलंय त्यांनी. सो असं काही हवं असेल तर हे सुद्धा इथे अवेलेबल आहे. मला हा सोफा खूप आवडलाय. असाच बसायला बाल्कनीमध्ये किंवा खिडकीच्या बाजूला ठेवून त्यावर बसण्यासाठी हा प्रॉपर बनवला, ऍक्च्युली पॅक केलाय, तो कोणाला तरी द्यायचा आहे त्यांना. सो पूर्ण सेट झालेला आहे हा. सो असे सुद्धा पर्याय इथे अवेलेबल आहेत. अगेन मी म्हणेन की कपाटमध्ये कलर ऑप्शन खूप बेस्ट आहे तिथे. डार्क शेडमध्ये हा जो कलर त्यांनी मेंटेन केलाय. एक वेगळ्या प्रकारचं ओपन क्लोज ओपन क्लोज असं काही कपाट हवं असेल तर हा सुद्धा एक पर्याय आहे तुमच्याकडे. सो असे बरेच इथे कलर ऑप्शन मला इतके मेंटेन केलेत ना त्यांनी, मला खूप आवडलेत. ब्लू मध्ये काही वेगळं टेक्स्चर हवं असेल, सो खूप मस्त आहे यार ऍक्च्युली, खूप छान त्यांनी. हे तुम्ही इथे पाहाल, याचं जे ओपन करण्यासाठी त्यांनी पकडायला इथे हे दिली आहे गोष्ट, ती सुद्धा इतकी बेस्ट दिली आहे ना त्यांनी, त्यांनी सुद्धा एक वेगळाच लुक आलाय. अगेन मी म्हणेन पिंक मध्ये काही वेगळं हवं असेल, एक कपाट पुस्तकं ठेवण्यासाठी वगैरे, तर हा एक ऑप्शन आहे. पुढे पुढे तुम्ही जसं जसं जातोय आपण तस तसं मला वेगवेगळ्या ड्रॉवर्स टेबल्स पाहायला मिळत आहेत, ज्याने सुंदर आहे रे हा, पण खूप छान आहे. खण आहेत असे बारीक बारीक आणि छान आहे. अगेन हे म्हणेन की बांबूचं वर्क केलेलं हे कपाट आहे. असे वेगवेगळे प्रकार आहेत. खुर्चीचे ऑप्शन्स मी मगाशी दाखवले, जर समोरून बघायचे असेल तर हे खुर्चीचे ऑप्शन्स तुमच्या समोर आहेत, जे एक वेगळाच लुक तुम्हाला दे घराला तुमच्या देतील. डायनिंगवर जर मेंटेन केलं असं प्रॉपर डायनिंग आहे आणि चार खुर्च्यांचा हा सेट घेतला, खूप बेस्ट ऑप्शन आहे हा. सो टीव्ही साठी आणखी एक ऑप्शन चांगला बेटर वाटतोय टीव्ही ठेवण्यासाठी, जो हा आहे. त्याला रॅक सुद्धा आहेत, हा ड्रॉवर आहे, अगेन इथे दोन रॅक आहेत आतून. सो असं हे दिसायला पण चांगलं दिसतं, जे हॉलमध्ये छान दिसेल. टेबल मध्ये तुम्हाला अशा पॅटर्नचं काही हवं असेल तर हा सुद्धा एक पॅटर्न त्यांनी मेंटेन केलाय. आणखी एक अँटिक टेबल तुम्हाला मला दाखवायचंय, तुम्ही पाहू शकता. वाव, वेगळं आहे काहीतरी, सारखं ओपन, कुठून कुठून ओपन करू असं झालंय. ऍक्च्युली ड्रॉवर्सला त्यांनी वेगवेगळे टेक्स्चर्स दिले, जे दिसायला एक वेगळाच लुक देते आणि वेगळं काहीतरी आहे. हे छान दिसतंय ऍक्च्युली. वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू वेगवेगळ्या ड्रॉवर्स मध्ये ठेवायचं असेल तर हा एक ऑप्शन आहे. सो असे बरेच अँटिक फर्निचर या शॉपमध्ये आहेत. तसे या लेन मध्ये कोणत्याही शॉपमध्ये गेला तरी ऑलमोस्ट बरा म्हणजे सारखेच किंवा वेगवेगळ्या पॅटर्नचे तुम्हाला बघायला मिळतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या Majja Pink या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका.